अभिजीत पाटील हे भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत, काय सांगाल याच्या संदर्भात?
अभिजित पाटलांना भीती दाखवून, त्यांचा कारखाना सील करून, त्यांना अडचणीत आणून गेले काही महिने त्यांना प्रचंड प्रेशरखाली ठेवण्याचं काम झालेलं आहे. तरी ते शरद पवार साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा आणि आमच्या धैर्यशील मोहिते पाटलांचा प्रचार करत होते. आता शेवटी सगळेच मार्ग खुंटले म्हणून नाईलाजाने त्यांच्यावर ही पाळी आलेली आहे. पण त्यांचा कार्यकर्ता, त्यांचे सहकारी हे सगळं आमचं काम करतात.
सोलापूर जिल्ह्यामध्ये आता वाऱ्यासारखी चर्चा पसरलेली आहे की अभिजीत दादा पाटील यांनी ईडीला भिवून भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ईडीला भिवून नाही, त्यांचा कारखाना अडचणीत आणण्याचं काम या लोकांनी केलं. ईडीचा काही संबंध नाही. त्यांचा कारखाना अडचणीत आणला, विठ्ठल सहकारी साखर कारखाना सील करणं, त्यांचे पेमेंट थांबवणं, शेतकऱ्यांना अडचणीत आणणं, एवढ्यासाठी त्यांना नाईलाजानं हा निर्णय घ्यावा लागत असेल अशी माझी शंका आणि शंका आहे. पण शेवटी तो त्यांचा प्रश्न आहे, त्यांनी निर्णय घेतलाय. पण त्यांचे सगळे समर्थक यांनी आधीच तुतारीचं काम सुरू केलेलं आहे.